ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील nashik येथे अय्यप्पा भक्ती समिती Mumbai नाका यांच्या वतीनं श्री अय्यप्पा स्वामीची महापूजा, आरती आणि येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दीपाली नगर या ठिकाणी शर्मा मंगल कार्यालयात हा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. अय्यप्पा भक्ती समिती Mumbai नाका यांच्यातर्फे रविवारी अय्यप्पा महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दीपाली नगरमधील शर्मा मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. पांढरी आणि पिवळी शेवंती जरबेराच्या 3500 किलो फुलांची खास सजावट यावेळी करण्यात आलेली होती. या ठिकाणी सर्वप्रथम सकाळी गणेशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला प्रारंभ झाला. दुपारी 12 वाजता श्री दुर्गा परमेश्वरी, भ्रामरी, श्रीराम, शांभवी या भजनी मंडळांच्या वतीने भव्य भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी श्री अय्यप्पा स्वामींची महापूजा करून महाआरती करण्यात आली आणि आलेल्या भाविक भक्तांना प्रसाद देऊन महाप्रसादाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री राजा गुरुस्वामी, प्रदीप शेट्टी आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी सुरेश एस शेट्टी, दिनेश आर शेट्टी, सुरेश पुजारी, जयप्रकाश शेट्टी, हरीश अलवा, रवींद्र के शेट्टी, सतीश शेट्टी, प्रमोद शेट्टी, विश्वनाथ देवाडिगा तसेच अय्यप्पा भक्ती समिती Mumbai नाका nashik मंडळाचे सर्व पदाधिकारी, श्री अय्यप्पा भक्त परिवार आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा भव्य दिव्य कार्यक्रम थाटात संपन्न करण्यासाठी श्री अय्यप्पा भक्त समिती Mumbai नाका nashik यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, nashik 24 live, Nashik.
स्वामी शरणमय्यप्पा. सालाबादाप्रमाणे अय्यप्पा भक्त समिती Mumbai नाका nashik या तर्फे अतिशय भव्य दिव्य श्री अय्यप्पा भक्त समिती तर्फे महापूजा व अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या सगळ्यात पहिले गणहोम होऊन सकाळी, त्यानंतर भजनी मंडळ, श्रीराम भजनी मंडळ आणि सांभवी भजनी मंडळ यांच्या सगळ्या भजनी मंडळामध्ये भजनाचा कार्यक्रम झाला आणि यांची महापूजा करण्यात आली. त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम सुरुवात झाली. विशेष करून आमचे श्री बी राजागुरु स्वामी आहेत, त्यांचं 39वां पदयात्रा यावर्षी संपन्न होत आहे.